नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मुलगा या युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज दहा एप्रिल, आपण आज जालना मार्केटला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजीपाल्याच्या. तर आज जाणून घेऊ बाजाराच्या बाजारामध्ये भाजीपाल्याचे काय भाव आहे, भाजीपाल्याची आवक कमी झाली का जास्त झाली व भाजीपाल्याचे भाव वाढणार का नाही एप्रिल महिन्यामध्ये, संपूर्ण या व्हिडिओ माहिती भेटणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लक्ष देऊन पहा. व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
भेंड्या तीस रुपये किलो.
कोथिंबीर काय काय राहिलं? कोथिंबीर चारशे रुपये. टमाटर काय काय किलो बॉस?
टमाटे दीडशे रुपये कॅरेट.
दीडशे. दिल पण काय बदले?
दिलपासून तीस ते पंचवीस लावले.
तीस ते पंचवीस. शिमला मिरची काय बने?
शिमला मिरची दीडशे रुपये, शंभर रुपयाला पडले.
शिमला मिरची मार्केट डाऊन आहे का?
टमाटे शिमला दीडशे रुपये, एक सौ पचास.
कारले काय बघले? कारले कारले कारले
कारले चाळीस.
कारले इकडे चाळीस रुपये बघू शकता. भेंड्या तीस ते पस्तीस दरम्यान. लिंब काय भाव? लिंब
शंभर म्हणलं ऐंशी रुपये.
शंभर ते ऐंशी रुपये.
शंभर, हा शंभर ऐंशी.
शेवगा काय भाव विकलाच?
तीस म्हणलं पंचवीस वीस रुपये चालू आहे.
तीस ते पंचवीस.
माल अच्छी आ रही है, मंडी डाउन है, पोजीशन कम है अभी माल में, आवक बढ़ेगी आगे.
वांगा ऐकलं सर आज? हो, बैंगन काय काय का?
बैगन ढाई सौ रुपये कैरेट.
काकडे काय भाव?
काकड़े बीस रुपए किलो.
गावरान काकडे वीस. मिरच्याच काय भाव विकलाच?
भेंडी चालीस रुपए किलो.
मिरच्या
मिर्चा पन्नास रुपए किलो.
वांगे अडीचशे रुपये. काकडे चायना तुम्ही बघू शकता, गावरान काकडी.
पचास रुपए, पचास रुपए लोकल.
मिरच्या पन्नास रुपये. भेंड्या तीस ते पस्तीस दरम्यान. सुपर असले तर क्वालिटी चाळीस रुपये. कैरी विकली आज पंचवीस पासून तर पस्तीस पर्यंत. मिरची गेले रायपुरी मिरची चाळीस ते पन्नास रुपये दरम्यान. सुपर मिरची क्वालिटी एकदम जोरदार होती, तुम्ही बघू शकता. रायपुरी मिरची मार्केटला यायला सुरुवात झाली आहे.
लिंबू सत्तर, लिंबू सत्तर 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 सत्तर.
लिंबाचा भाव झाला काय सेट?
लिंबा कमी झाले, लिंबाची आवक वाढली.
काय भाव विकला सुपराच?
लिंबा सत्तर रुपये, सुपर ऐंशी रुपये, ऐंशी रुपये.
सुपर ऐंशी रुपये.
उडा अस्सी रुपये, अस्सी रुपये, अस्सी रुपये, अस्सी रुपये. ये ले पिले
सत्तर ते ऐंशी रुपये दरम्यान लिंब विकायला तुम्ही बघू शकता. लिंबाच्या भावात घसरण.
ए अली काटा कर देते. गोडी गिरी गोडी पकड. पहिले
सेट टमाटर काय काय किलो? हो, टमाटर काय काय किती?
मिरची.
दीडशे रुपये कॅट. शंभर वाला दीड.
भेंडीकडे तीस ते पस्तीस रुपये, गवारीकडे तीस ते पस्तीस रुपये, कोथिंबीरकडे तीनशे चारशे रुपये शेकडा दरम्यान. गोबीचे भावामध्ये खूप वाढ झाली. गोबीचे भाव सध्या वाढायला सुरुवात झाली. गोबी विकलेले दहा पासून तर पंधरा रुपये किलोपर्यंत. व का सुपर मिरची, काळी मिरची विकलेली आपली तुम्ही बघू शकता समोर आपल्या काळी मिरची परमेश्वरच्या आरतीमध्ये साठ रुपये किलोला दरम्यान भाव लागलेला आहे. टमाट्या दीडशे रुपये. शेतकरी मित्रांनो, सध्याला एप्रिल महिन्यामध्ये टोटल भाजीपाल्याचे भाव वाढण्याची शक्यता वाटते. काकड्या पण आपल्या जालना मार्केटला चायना काकडी वीस ते पंधरा रुपये दरम्यान विकलेले. टोटल भाजीपाल्याचे भाव वाढणार आहे, पण दमादमानं वाढणार आहे आता, कारण की भाजीपाल्याचे आता खूप मार्केट डाऊन होतं आतापर्यंत, त्याच्यामुळे भाजीपाल्याचे भाव वाढायला सुरुवात होणार आहे एप्रिल महिन्यापासून कडक ऊन लागल्यामुळं. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जालनाकर.